नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. Sharad पवारांनी एक विधान केलंय आणि ते विधान फार चर्चेत आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की या लोकसभा निवडणुकीनंतर प्रादेशिक पक्ष हे कॉंग्रेसमध्ये विलीन होतील, कारण फारशी वैचारिक मतभिन्नता नाही आहे आणि भाजपच्या विरोधामध्ये एक मोठा गट तयार होईल आणि त्या विधानावरती मोठी चर्चा सुरू झाली आहे. काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी 4च दिवसापूर्वी एक विधान केलं होतं, महाराष्ट्रातील 6 पक्षापैकी 2 पक्ष हे नक्की विलीन होतील, ते पक्ष नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत, असं त्यांचं ते विधान होतं. त्यानं विचारलं की तुम्ही म्हणलेलं कोणते पक्ष, ते नाव सांगायला तयार नाहीत. आता आपल्याला ह्याचा एक अंदाज येतो. बघा, शरद पवारांच्या कोलांट उड्या किती राहिलेल्या आहेत. आपल्याला जर आठवत असेल, अगदी सुरुवातीला ते कॉंग्रेसमध्ये होते, पुन्हा त्यांनी पाठीत खंजीर खुपसला वसंतदादाच्या, पुलो स्थापन केलं, मुख्यमंत्री झाले, पुन्हा काही दिवसांनी कॉंग्रेसमध्ये गेले, पुन्हा कॉंग्रेसमधून बाहेर येऊन त्यांची वेगळी काँग्रेस काढली. असं करत त्यानंतर पुन्हा राजीव गांधीच्या बरोबर ते नंतर दाखल झाले कॉंग्रेसमध्ये, पुन्हा सोनिया गांधी विदेशी या विषयावरती पुन्हा राष्ट्रवादीची स्थापना केली. असं तळ्यात मळ्यात अशी भूमिका त्यांची राहिली आहे. आणि एवढं सगळं करताना त्यांचा खेळ जो आहे ना तो 60-65च्या वर नाही आहे. म्हणजे ह्यांची क्षमता 45 आमदारांपासून ते 65-67 आमदारांपर्यंत, त्याच्यावर ते फारसे जाऊ शकलेले नाहीत. आणि आता काय झालंय, त्यांच्यात फूट पडली. आता तर त्यांच्याकडे 15 आमदार राहिलेले आहेत. बरं, त्यांचं वय झालेलं आहे. आता ह्याच्यातून पुन्हा उभारी घेऊन ते उभे राहतील याची शक्यता फार कमी आहे. 4 महिन्यापूर्वी त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांनी पत्रकारांना असं म्हटलं होतं की कॉंग्रेसमध्ये आणि राष्ट्रवादीमध्ये फारसा वैचारिक फरक नाही, 2 भाऊ वेगवेगळ्या फ्लॅटमध्ये राहतात, आता राहायला लागले ते राहत आहेत, इतकंच त्याला महत्त्व आहे असं त्या म्हणाल्या होत्या. मग हे 2 भाऊ कधीही एकत्र येऊ शकतात असं विधान शरद पवारांनी केलंय, कारण आम्ही पण गांधी नेहरूच्या विचाराला मानणारे आहोत. मग असं असेल तर इतके दिवस तुम्ही वेगळे का राहिलात, एकदा सांगा तरी.
तुमच्या कार्यकर्त्यांनी जे प्रश्न विचारले त्यांची उत्तरं तुम्ही देत नाहीत. तुमचं असं कुठलं वेगळं तत्वज्ञान आहे ते तरी सांगा. आणि नाहीतरी आता लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर हाताला फारसं काही लागणार नाही. आणि त्यामुळेच त्यांनी जे एक विधान केले दुसरं, उद्धव ठाकरे देखील आमच्याच विचाराशी समविचाराशी आहेत. आता झाली का अडचण? काय झालंय की अडकला सरे टोळम भटा असं एक म्हटलं जातं. एकदा अडकला ना माणूस, त्याचा पाय जर अडकला, बुडत्याचा पाय खोलात. तसं झालं आता उद्धव ठाकरेचं. उद्धव ठाकरेंना मागे हटता येत नाही, कारण त्यांचे नेतेच शरद पवार आहेत. आता शरद पवार असं म्हणतायत याचा अर्थ शरद पवारांनी काहीतरी विचार केलाय, कारण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांची जी एक धावपळ झाली या निवडणुकीच्या प्रचारात की शेवटच्या वेळेला त्यांना बारामतीच्या ह्याच्यामध्ये 7 मिनिटाचं भाषण करावं लागलं, आवाज निघत नव्हता. स्वाभाविक आहे, अशा उन्हामध्ये ते फिरतायत. आणि त्यांनी आता जो विचार केला आहे खरं तो तसा असेल, त्या विचारावर ते ठाम राहणार असतील तर ते बरोबर आहे. त्यांची जी राष्ट्रवादी आहे ती काँग्रेसमध्ये विलीन व्हायलाच पाहिजे, कारण त्याच्यावरती तोडगा नाही आहे. आता कोण हो, म्हणजे तिकडे पण म्हणजे असं घरी बसून गावामध्ये असतात की नाही पाटील वगैरे बसून मग आशीर्वाद देतात, बाबांनो काय असेल मला या विचाराला. आणि आता याच भूमिकेत शरद पवारांनी असायला पाहिजे. शरद पवार मैदानात जाऊन ते जरी किती आव्हानात असले तर आपण पाहतोय त्यांची किती दमछाक होती आहे. आणि त्यामुळे त्यांनी अतिशय योग्य वेळी विधान केलं की बारामतीतला प्रचार संपला, मतदान झालं आणि त्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्यांनी हे विधान केलंय आणि ते रास्त आहे, काहीच हरकत नाही. शरद पवारांचा गट हा दुसरीकडे सामील व्हायला पाहिजे. पण त्यांचं जे विधान आहे की सगळे प्रादेशिक पक्ष म्हणजे कोणते पक्ष, त्यांचा राष्ट्रवादी व्यतिरिक्त उद्धव ठाकरे काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे का? हे कोणते अजून प्रादेशिक पक्ष आहेत की जे काँग्रेसमध्ये विलीन होऊ इच्छितात, त्याच्यावर बोललं पाहिजे. आता नाना पटोले असं म्हणाले की आमच्याकडे अनेक जण संपर्कात आहेत, देश पातळीवरती भाजपच्या विरोधात, मोदींच्या विरोधात लाट आहे असं त्यांना म्हणायचं आहे. ठीक आहे, ह्या गोष्टी म्हणाव्याच लागतात. 4 जून नंतर निवडणुकीचा एकदा निकाल लागला ना तर मग ह्या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. आणि त्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण म्हणाले तसं दोन पक्षांची अवस्था ते जवळजवळ आपोआपच नष्ट होतील आणि त्यांच्यासमोर विलीन होण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आता हे विधान त्यांना राष्ट्रवादी अजितदादाबद्दल जर करायचं असेल तर अजितदादांकडे सगळंच आहे, त्यांच्याकडे घड्याळ चिन्ह आहे, त्यांच्याकडची आमदारांची संख्या मोठी आहे, त्यामुळं अजितदादाचा गट हा शून्य होईल अशी काही स्थिती वाटत नाही. या उलट शिंदे गट जो आहे तोही मोठ्या जागा लढवतोय, त्यामुळे या जागांपैकी त्यांच्या जागा चांगल्या संख्येच्या येणार आहेत. त्यामुळे शिंदे गटही विलीन होण्याचा मुद्दाच येत नाही, कारण ते आमची शिवसेना खरी हा विषय आहे. मग समविचारी म्हणून उद्धव ठाकरे हे विचार करू शकतात असं शरद पवारांनी म्हटलंय. म्हणजे मग उद्धव ठाकरे काँग्रेसमध्ये विलीन होणार का? नाही तर त्यांची सगळी जी वाटचाल चालू आहे ती काँग्रेसच्या दिशेने चालू आहे. उद्धव ठाकरेंकडे देखील ना खासदार उरलेत ना आमदार उरलेत. या निवडणुकीच्या निकालामध्ये जर त्यांचे एका हाताच्या बोटावर मोजता येतील एवढेच जर खासदार आले तर मात्र उद्धव ठाकरेंना हा पर्याय निवडता येऊ शकतो. काय आहे, नाहीतरी त्यांचं एकूण ब्रेन जे आहे ते शरद पवारच आहे. शरद पवार आणि संजय राऊत ही मंडळी सांगतील त्या पद्धतीनंच ते वागणार आहेत. फक्त आता सर्वांना एक नवा मुद्दा चर्चेला दिलाय शरद पवारांनी. 4 जूनपर्यंत मतदान एकूण निकाल येईपर्यंत गावोगावी चर्चा असतात पारावर बसून, असं झालं तर काय, तसं झालं तर काय, हे होईल तर काय. आत्ता कसं आहे की तिसऱ्या टप्प्यातलं जे मतदान झालं ना 11 ठिकाणचं, त्याच्या चर्चा सुरू झाल्यात आता ऑलरेडी. निवडून निवडून येणार कोण मधल्या, मग पैजा लागलेल्या असतात, मग कुठे ती पैज लागते जेवणावरती, कुठे 1000 रुपये, 2000, 5000 आणि काही काही जण मग बड्या बाता मारणाऱ्या पण पैजा असतात. मग मटणाचं जेवण, दारू असंही त्याच्यावरती चर्चा असते. ह्या पारावरच्या चर्चा गावच्या पातळीवरती एवढ्याच चालणार, पण काहीतरी विषय लागतो. त्यामुळं हा निवडून येणार का तो निवडून येणार ह्या जशा विषय चालू आहेत, ह्या चर्चा चालू आहेत, तसं आत्ता शरद पवारांनी एकदम वेगळा मुद्दा आणि अधूनमधून शरद पवार खरं बोलतात हे जरा दिसून आलं. कारण आमच्या विचारसरणीमध्ये काही फरक नाही असं 4 महिन्यापूर्वी सुप्रिया सुळेंनी सांगितलं होतं. त्याच्यानंतर आता थेट शरद पवारांनी तसं सांगितलंय. चांगली गोष्ट आहे, त्यांना हे विधान करायला इतके दिवस का होईना लागले आणि त्यांनी ते केलंय. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर कसलीही वेळ न घेता थेट राहुल गांधी, सोनिया गांधी यांच्याशी चर्चा करून शरद पवारांनी त्यांची जी शिल्लक राष्ट्रवादी आहे ती विलीन केलीच पाहिजे. कारण त्याला ना वेगळी भूमिका ना वेगळं तत्वज्ञान काहीच नाही आहे. मग कशासाठी वेगळं राहायचं आहे?
ते आपल्याकडे उनऊन खिचडीन साजूक तूप वेगळं व्हायचं भारीच सुख अशी एक कविता आहे जुनी. कारण वेगळं होऊन आपलं आपलं छोटं कुटुंब आणि सगळं कसं छान होईल असं एका सुनेला वाटतं, ती वेगळी होते. पण वेगळं होण्यामध्ये त्रास काय असतो तिने तो भोगलेला आहे. आणि आत्ता या वयात शरद पवारांना याची जाणीव अधिक होती आहे आणि त्यामुळे त्यांना आता असं वाटतंय की आपण गांधी नेहरू विचाराचेच आहोत, मग जो एकूण राष्ट्रीय पक्ष आहे काँग्रेस त्याच्यामध्ये विलीन झालं तर काय हरकत आहे. त्यांनी मांडलेली भूमिका ह्याला काही जण म्हणतील उशिरा सुचलेलं शहाणपण. कारण अजितदादांना शहाणपण सुचलं वर्षभरापूर्वी, त्यांनी थेट विकासाच्या सोबत जायचं म्हणून ते भाजपबरोबर आले. आता शरद पवारांना दुसरा मार्गच नाही, त्यांना काँग्रेससोबतच जावं लागणार. आणि त्यांनी जो विषय छेडलाय त्यांच्या पद्धतीनुसार चर्चेचा, तो अतिशय योग्य आहे. अगदी सर्व प्रकारच्या राष्ट्रवादीचे आता शिल्लक राहिलेले पदाधिकारी आहेत ते पण या विषयामध्ये बोलायला लागतील आणि त्यांचं बोलणं आपल्याला माहिती आहे, साहेब जे ठरवतील ते, साहेब जे सांगतील ते, असं सगळी मंडळी म्हणणार असल्यामुळं कदाचित 4 जूनच्या निवडणूक निकालानंतर एक पुन्हा वेगळी बातमी आपल्याला ऐकायला मिळणार आहे की त्यात शरद पवारांची राष्ट्रवादी ही काँग्रेसमध्ये सामील होईल. तेव्हा राजीव गांधींच्या उपस्थितीमध्ये संभाजीनगरमध्ये मेळावा घेऊन राष्ट्रवादी तेव्हाची विलीन झालेली होती. आता नव्याने पुन्हा एकदा असा मेळावा, अर्थात त्याचं ठिकाण बहुधा बारामतीतच त्यांना मेळावा करावा लागेल की आणखीन कुठे माहिती नाही, पण हा दिवस लवकर जवळ येवो. त्यातून होणार आहे काय की राष्ट्रवादीचे शिल्लक जे कार्यकर्ते आहेत त्या बिचाऱ्यांना कुठंतरी आधार मिळेल, कारण निवडणुकीनंतर ही मंडळी निराधार होण्याची भीती अधिक आहे आणि त्या भीतीपोटीच शरद पवारांनी हे विधान केलेलं दिसतंय. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.